कर्जत तालुक्यातून नाशिककडे जाणारा कर्जत शहापूर राष्ट्रीय महामार्ग म्हणून घोषित असलेल्या रस्त्याची दुरावस्था झाली असून मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. कर्जतपासून मुरबाड शहापूर असा सुमारे ऐंशी किमी लांबीचा तीन तालुक्यांना जोडणारा हा रस्ता आहे. हा संपूर्ण रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा बनला असून काही ठिकाणी पुलाचे काम सुरू असल्याने त्या ठिकाणी डांबरी रस्ता आहे. मात्र पावसाळ्यात या रस्त्यावरील डांबर वाहून गेल्याने मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या खड्ड्यामध्ये पाणी साचल्याने वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज येत नाही. परिणामी खड्डे चुकवताना चालकाचा तोल जाऊन मोठा अपघात देखील होऊ शकतो. कर्जत तालुक्यात बरेच ठिकाणी रस्त्याचे काम अपूर्ण अवस्थेत आहे. मात्र असं असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केले असल्याचं दिसत आहे. कर्जत लाईव्हसाठी सतीश पाटील, कळंब.